Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची तारीख आहे पंचवीस आणि आजचा वार आहे बुधवार. आज मी गावाला जाण्यासाठी निघत आहे. तुम्हाला सांगितलं होतं चोवीस तारखेला जाणार आहोत, पण काही कारणामुळे पंचवीस तारखेला म्हणजे आज निघावं लागत आहे. काल नाही निघता आलं, तर त्याच्यामुळे मग आज निघत आहोत. आज आता गावाला निघत आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. आणि बॅग वगैरे पॅक मी कालच केली होती, तिथे बघा बॅग पॅक करून आहे, पूर्ण बॅग भरलेली आहे. सोबत ना एक अजून एक बॅग घेतली आहे, त्याच्यामध्ये ब्लँकेट्स वगैरे आहे, रुमाली आहेत, टिफिन आहे, बॉटल आहे, ते सगळं मी त्याच्यात भरून घेतलं आहे, कारण तर प्रवासामध्ये लागते मुलांना जेवण वगैरे करायला तर लागते म्हणून. तर सगळी तयारी वगैरे करून घेतली होती. तर सोबत ना मिस्टर येणार नाही, म्हणजे दोन दिवसानंतर मिस्टर निघणार आहे, कारण तर त्यांना सुट्ट्या मिळाल्या नाही. तर मग म्हटलं मी दिवसावर जाऊन काय करू, मला तर दोन दिवसाच्या आधी जावंच लागणार, म्हणून मग मी आज मुलांना घेऊन निघत आहे आणि दोन दिवसानंतर मिस्टर येणार, ते बरोबर वास्तुशांतीच्या दिवशी ते सकाळी पोहोचणार, आदल्या दिवशी निघणार. तर असो, तर मिस्टर येणार नाही आहे, तर मी आणि मुलं आम्ही तिघंच मायलेकं आज प्रवास करणार आहोत पुणे ते चंद्रपूर. तर पुणे ते चंद्रपूरचं अंतर नऊशे साडेनऊशे किलोमीटर आहे. तर चला मग बनलेल्या व्हिडिओमध्ये स्किप नका करू. चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आता मुलं तयार आहे, मुलांच्या तयारी झाल्या आहेत आणि माझी पण तयारी झाली आहे. मी केस अशी बांधून घेतले, तर मी अशी तयारी केली आहे आणि मुलांना मुलांची तयारी झाली आहे. ते मस्त्या करत आहेत, ती तयारी करून असू दे नाहीतर नसू दे, त्यांच्या मस्त्या चालूच असतात. आता चार वाजलेत आणि गाडी आहे पावणे पाच वाजताची, तर मिस्टर येणार साडेचार वाजेपर्यंत घरी. म्हटलं आपण तयारी करून बसावं, म्हणजे वेळेवरती मिस्टर आले तर मग लगेच निघता येणार, नाहीतर मग तयारी व्हायची राहणार आणि मिस्टर आले तर मग परत गडबड होणार. कसं गाड्यांचं काही सांगता येत नाही, मागे पुढे होऊ शकते. म्हणून गावाला जाण्यासाठीची सगळी तयारी झाली आहे आणि खूप भारी वाटतंय गावाकडे निघत आहोत तर आज खूप भारी वाटतंय, कारण तर नवीन घर बघायला मिळेल, नवीन घरात आता आम्हाला राहायला मिळेल काही दिवस नाही का, असं होणार आहे. खूप मज्जा करणार आहोत आम्ही आता गेल्यानंतर, खूप मजा येणार आहे गावाकडे, कारण तर आईबाबाच्या घराचा वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, तर सगळे नातेवाईक येणार आहे वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला. जेवढं शक्य होणार तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आता मिस्टर आले, ते खालीच आले, कारण तर ऑफिसमधून ते आले आणि आता आम्हाला सोडून देणार बस स्टॉपवरती. तर चला मग आता आम्ही खाली जातो बिल्डिंगच्या आणि तिथून मग जाताना तुमच्याशी शेअर करते. चला
बाय बाप्पा.
बाय मंगेश. तर आता गाडीमध्ये बसलो. हे बघा शिवांश, मिस्टरांनी सोडला आणि मिस्टर गेलेत आणि ते ना मागून येणार आहे दोन दिवसानंतर. तर आज आम्ही निघालो. चला तर आता गाडीमध्ये बसलो आणि आता इथून पुढची जर्नी. गाडी निघाली, गाडी निघाली, भुर्र भुर्र गाडी निघाली ना आता.
बुर.
चला तर गाडी निघाली आहे पुण्यावरून आणि हे आहे पुण्याचा नजारा रोडचा.
इतकी गडबड झाली ना घरून निघताना, वेळ झाला मिस्टरांना यायला ऑफिसमधून आणि आम्हाला सोडायला पण उशीर झाला त्यांना. सारखे ट्रॅव्हल्सवाल्यांचे फोन येत होते की किती वेळ आहे किती वेळ आहे. त्याच्यात एक तर ट्रॉफिक पण, ट्रॉफिकमध्ये पण आम्ही अडकलो, त्याच्यामुळे परत थोडासा उशीर झाला. तर बरं झालं गाडीवाले थांबले तेवढ्याने तरी. अद्विक हे बघा असे ना छोटे छोटे बोगदे लागत आहे, म्हणजे पुला पुला आहे ना त्याच्यामुळे. तर चला, तर फायनली निघालोय गावाला जाण्यासाठी. खूप खुश आहो. शिवांश तर वाटच बघत होता आतुरतेनं, नाही ना शिवांश, कधी मामाच्या गावाला जातो कधी मामाच्या गावाला जातो. आणि आज आता निघालो. अनलिमिटेड मॉलजवळ थांबलो होतो थोडा वेळ, आता निघाली परत गाडी अनलिमिटेड मॉल. चला, मला वाटलं नवल नदी दिसली तर हे बघा नदी,
बोट पण आहे छोटी
छोटी बोट आहे. नाही रे नाही,
ऑरेंज.
कशाला आवाज देत आहे दादाला, आहे ना शेजारी तुझ्या. हम्म हम्म काय आहे? स्काय. हा स्काय.
काय
तर मुलांना घेऊन निघाले मी एकटी आणि परत एकदा माझा एकटीचा प्रवास आहे मुलांसोबत. त्या सिंगल सीटवरती, डबल सीट नाही आमची, सिंगल सीट आहे. तुम्हाला दाखवते बघा, बॅगा तिकडे ठेवले, जे बिस्तर मिळालं होतं, उशी आणि ब्लँकेट मिळालं ते तिकडे टाकलं आहे, कारण तुम्हाला ते पाहिजे नाही. कारण तर मी घरूनच येताना बेडशीट ब्लँकेट आणले, त्याच्यामुळे मला ते नको वाटते पांघरायला वगैरे, तर ते मी घेणारच नाही आहे. घरून जे घेतलं तेच घेणार आहे. आणि सिंगल सीटवरती तिघे मायले का आहो. गाडीत बसलो, गाडीच्या वासाने डोकंसुद्धा खूप दुखत आहे आणि प्रवासामध्ये डोकं दुखण्याचा त्रास होतो मला. तर आता गाडीला थांबायला अजून बराच वेळ आहे आणि मला ना बरं वाटत नाही गाडीमध्ये बसल्या बसल्या मळमळ आणि डोकं दुखण्याचा त्रास सुरू झाला, म्हणून मी थोडासा आराम करते. मुलं बघत आहे काचेतून बाहेर, ते त्यांचं त्यांचं खेळत आहे, पण मला बरं नाही वाटत आहे म्हणून मी लेटली आहे इकडे बघा. तर गाडी आता सरळ ना रात्री जेवणाच्या टायमावर थांबेल, तेव्हा मी तुमच्याशी बोलते. आता थोडासा आराम करते. चला. तर इकडे बघा मस्त रात्रीचा नजारा हे आहे.
वरती लाईट आहे.
वाव किती मस्त आहे. इकडे बघा ब्रँडेड, सगळं ब्रँडेड मिळणार.
तिकडं पण आहे.
बघा ट्रॉफिक आणि गर्दी बघा, गर्दी, लोकांची गर्दी, बापरे काय गर्दी आहे बघा, लोकांची गर्दी तर बघा.
पण आहे
हम्म आणि ट्रॉफिक बघा किती आहे या मॉलच्या समोर. हम्म ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक कसं जाम झालंय.
<laughs> शिवाय काय चाललं? भूक लागली? थांबलो ना आता जेवण करायला. कशाला थांबलाय तू? जेवण करायला. जेवण करतो आता आम्ही, है ना? चला तर आम्ही पुलाव ऑर्डर केला होता, आता फिनिश करत आहोत. घ्या तू. चार तासानंतर गाडी थांबली जेवण करायला हॉटेलवरती. तर माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असणार ते हॉटेल आहे आणि ही माझ्या शेजारी ती गाडी आहे. तर सगळे लोक जेवण करायला उतरले. घरून टिफिन आणला होता पण तो सगळा थंड झाला होता आणि गाडीमध्ये ना इतकी मळमळ आणि डोकं दुखण्याचा त्रास सुरू होत होता ना की अंदर ना जेवण करण्याची इच्छा होत नव्हती. म्हणून मग बाहेर उतरलो आणि गरम गरम हॉटेलमधलं पुलाव ऑर्डर केला आणि आता जेवण करून घेतलं. आता जेवण वगैरे करून झालं आणि थोडंसं फिरतो, गाडी सुरू व्हायला अजून वेळ आहे. चला मुलांना थोडंसं फिरवते मस्त आणि त्यानंतर बोलते.
बस म्हणजे
हां बसमध्ये खा, बसमध्ये बसल्यावर.
पायवर ऍपल आहे अजून एक खाते.
तर आता गाडीमध्ये बसलो आणि आता गाडी निघाली चंद्रपूरकडे. तर चला, तर असा आहे नजारा रात्रीचा. रात्र झाली आहे, रात्रीचे साडेनऊ वाजले. चला तर आता खूप रात्र झाली आहे, आता सकाळी बोलू. तर आता वाजले सकाळचे सात आणि मी आणि अद्विक उठलो. शिवांश झोपलेला आहे आणि इथे बघा मस्त धुकं पडलंय. हं अद्विक उठलाय हे बघा आणि शिवांश अजून झोपलेला आहे. इकडे शिवांश झोपलेला आहे. एकदम छोटी सीट आहे अशी, जास्त नाही मोठी. तेवढ्या एवढ्या छोट्या सीटवरती मी, अद्विक आणि शिवांश आम्ही तिघी जण आहो. कशी तशी रात्र काढली आणि आता दोन दोन तास तरी लागते अजून पोहोचायला. तर जवळजवळ सोळा तासाचा प्रवास होते मग. हो, परत थोडा प्रवास बाकी आहे आणि पोहोचायला अजून वेळ आहे. मस्त कोवळं ऊन आणि हिरवेगार शेत आणि जाताना पडतात ते मस्त गावं. गाव लागलंय जाताना. तिकडून बघा मस्त सूर्य निघालाय आता. चला मग सरळ आता ना आणि स्टॉपवरती उतरतो, तेव्हा तुमच्याशी बोलतो.
तर आता उतरलो आम्ही गाडीतून खाली आणि इथे ऑटोमध्ये बसलो आहोत. वाट बघत आहोत भाऊजीची येण्याची. चला तर थोड्या वेळामध्ये जाते घरी ना बोलते.
तर स्टॉपवरती उतरलो आणि मग भाऊजीला घ्यायला, तर ते भाऊजीच्या गाडीवरती बसून मी, शिवांश आणि अद्विक ताईच्या घरी पोचलो, कारण तर ताई राहते तालुक्यावरती आणि आम्हाला तालुक्यावरतीच उतरावं लागतं गावाला जाण्यासाठी.
तर आता पोहोचलो आम्ही बस स्टॉपवरून घरी, ताईच्या घरी पोहोचले. अजून गावाला जायचं आहे. इथे आता आलो, इथे फ्रेश होणार, जेवण करणार आणि त्यानंतर आम्ही सगळे मग गावाला जाणार. अजून गावाला जाण्याचा प्रवास वेगळा आहे.
सकाळी दहाच्या दरम्यान आम्ही घरी म्हणजे पोचलो तालुक्यावरती आणि संध्याकाळी सरळ आता गावाकडे जाण्यासाठी निघालो. त्यामागचं कारण सांगते, प्रवासामध्ये इतके थकलो होतो आणि त्रास पण झाला होता, डोकं दुखण्याचा, मळमळण्याचा, तर त्याच्यामुळे ना बरं वाटत नव्हतं, म्हणून दिवसभर थोडासा आराम केला. आणि शिवांशची तब्येत खूप खराब झाली होती, त्याला ताप आणि त्याला उलट्या हो सुरू होत्या, तर त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं. गावाजवळनं असे चांगले हॉस्पिटल नाही, त्याच्यामुळे म्हटलं की तालुक्यावरतीच आता चांगलं हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं आणि त्यानंतर मग गावाकडे जावं. आणि भाऊजीचे सुद्धा महत्त्वाचे कामं होते म्हणून मग थांबावंच लागलं होतं. तर तेवढ्यात मग शिवांशचा पण दवाखाना करून झाला आणि भाऊजीचे पण महत्त्वाचे कामं झाले आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी निघालो गावाला जाण्यासाठी. आम्ही तिघी बहिणी आहोत, माझी मोठी ताई, मी आणि माझी लहान बहीण आणि सगळा त्यांचा परिवार आणि माझी मुलं, असे सगळे आम्ही निघालो संध्याकाळी, म्हणजे रात्री जेवण वगैरे करून गावाला निघण्यासाठी. तर तालुक्यावरून माझं गाव सतरा अठरा किलोमीटर आहे आणि रात्रीची वेळ होती म्हणून थोडंसं आम्ही हळूच गेलो होतो आणि तेही हायवेने जावं लागतं. तर चला, जे काही पुढचे ब्लॉग आहे ते मी बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर सध्या तरी आता फक्त गावापर्यंत पोचलो तेवढाच तुमच्यासोबत ह्या ब्लॉग मी शेअर केला, कारण तर रात्र खूप झाली होती, बाकीच्या गोष्टी काही दाखवता आल्या नसत्या. तर शेवटी गावात पोहोचलो आणि इथे बघा तुम्हाला व्हाईट कलरचं घर दिसत असणार, तर हे आहे नवीन आमचं घर, जे आता तुम्हाला पूर्ण नाही दाखवू शकत, पण जेवढं काही दिसतंय तेवढं हे असं आहे आणि पूर्ण व्हिडिओनं मी आता यानंतर बनवेन. तर चला संध्याकाळची पोचलो आम्ही आणि इथे बघा मुलं गेले आतमध्ये, तर माझे बाबा आणि बाकी सगळे घराची साफसफाई करा करण्यामध्ये बिझी होते, कारण तर आत्ताच नुकतंच काम झालं होतं आणि ते तयारीच करत होते, घर साफच करत होते. शिवांशला घेतलं बघा बाबांनी आणि लहान बहिणीने घेतलं अद्विकला. तर चला इथेच हा व्हिडिओ एंड करते आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.